चेंडू.
पुढील सामन्यासाठी मी आयोजित करतो श्री साळबाई कोकरे वर्सेस यंगस्टार पाष्टेवाडी.
वाईट चेंडू.
श्री सालबाई कोकरे वर्सेस यंगस्टार पाष्टेवाडी, दोन्ही संघाच्या कर्णधारांनी उपस्थित राहायचं.
जोरदार फटका मारतोय या ठिकाणी आपण पाहतोय दोन्ही.
ताबडतोब आपला सामना चालू करायचा. या ठिकाणी टॉस चालू करण्यात येत आहे.
धुवाधार अशी फलंदाजी करायची, पण मित्रांनो, एक अप्रतिम पद्धतीचं क्षेत्ररक्षण मानलं पाहिजे अजयला, ज्यानं पूर्णपणे आपलं सर्वस्व झोकून दिले. एक चांगल्या प्रकारचा फटका मारण्याच्या नादामध्ये वाईट चेंडू घोषित केलाय पंचांनी. मात्र क्षेत्ररक्षण भन्नाट होते अजयसाठी. यावेळी मात्र केवळ एक धाव मिळणार आहे. धावसंख्या ती 17.
श्री सालबाई कोकरे वर्सेस यंगस्टार पाष्टेवाडी, दोन्ही कर्णधारांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
मैदानात चालू सामना समाप्त होता क्षणी ताबडतोब सालबाई कोकरे यंगस्टार पाष्टेवाडी, त्यानंतर 11 स्टार कुशिवडे अ वडिलांची पुण्याई आणि त्यानंतर मानाई तळवडे जांगलदेव कुशिवडे अ.
राजा आरामात आज.
उत्कृष्ट फटका. धावसंख्या होते ती 4. 18 धावांची मित्रांनी गरज आहे. या ठिकाणी फटका मारायचा आहे, पण या वेळेला मात्र मोठा मोहरा गारद होतोय. यंग बॉईज नांदगावच्या माध्यमातून आपण पाहतोय या ठिकाणी एक उत्कृष्ट खेळामध्ये सुंदर क्षेत्ररक्षण निखिलच्या माध्यमातून. राज एक उत्तम दर्जाचा चेंडू फेकतोय आणि या ठिकाणी मात्र पहिलं षटक समाप्त होते. धावसंख्या येते केवळ मित्रांनो 4, जिंकण्यासाठी 8.
यंगस्टार पाष्टेवाडी कर्णधार या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सालबाई कोकरे वर्सेस यंगस्टार पाष्टेवाडी, दोन्ही कर्णधारांनी टॉस का बॉस या व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे.
शुभम, पण समोर मात्र एक असं पॉवरफुल बॅटर आहे मित्रांनो, ज्यांना अनेक दडपणाच्या वेळेला आपल्या संघाला जिंकून देण्याचं काम केलं तो सनी. हो, काय जबरदस्त चेंडू या ठिकाणी, चांगल्या प्रकारचा चेंडू दरगावलाय. धावसंख्या होती ती 8.
साळबाई कोकरे कर्णधार.
शुभम, हो चेंडू आहे आणि 9 + 1 धावसंख्या होती ती 10. शुभम, थोडासा दबाव वाढलाय मित्रांनो आणि लगातार चौकार. आता मात्र समीकरण या सामन्याचं थोडस हलकं होताना. ओ काय चेंडू होता मित्रांनो आणि अचूक अशी शुभम.
बॅटिंग.
धावसंख्या होते ती 17. जिंकण्यासाठी केवळ एका धावेची गरज. या वेळा मात्र सहज विजय आपल्या बाजूने खेचला जातोय.
पुढील सामना साळबाई कोकरे वर्सेस यंगस्टार पाष्टेवाडी. यामध्ये साळबाई कोकरे यांनी टॉस जिंकून बॅट फर्स्ट असा डिसिजन घेतलेला आहे. सामनाधिकारी, शिवभीम युवा मंचाचे कार्यकर्ते या सर्वांनी आपण ताबडतोब सामना चालू करायचा आहे, कारण या स्पर्धेसाठी खूप लांबून लोकांनी प्रवास केलेला आहे, खेळाडूंनी खूप लांबून प्रवास केलेला आहे. काही लोकांना सकाळी कामानिमित्त मुंबईमध्ये सुद्धा जायचं आहे. कृपया आम्हा मंडळाला सहकार्य अपेक्षित आहे.
आता बऱ्याच जणांच्या कमेंट्स आमच्यापर्यंत येतील, आम्हाला अमुक करायचंय, तमुक करायचंय, कोंबडा हरवलाय. पण मित्रांनो या ठिकाणी सेकंड फेरी दमदार होते. निश्चितच ताबडतोब आपण क्षेत्ररक्षण लावून घ्या. चला, विनंती असेल आपण यानंतर 11 स्टार कुशिवडे वडिलांची पुण्याई आपण नाणेफेकीसाठी या. वडिलांची पुण्याई 11 स्टार कुशिवडे अ.
कॉमेंटेटर सुनीलजी शिबन यांनी आपणास सूचित केल्याप्रमाणे पुढील सामना होणार आहे स्टार 11 कुशिवडे वर्सेस
वडिलांची पुण्याई.
वडिलांची पुण्याई. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी या ठिकाणी ताबडतोब उपस्थिती आपली दाखवायची आहे.
वैभव हो, या वेळेला मात्र एक धाव तर निश्चित मिळणार आहे. एका धावेवर संघाची धावसंख्या होती ती 2. रोया फलंदाजीसाठी आहे आणि वैभव मात्र त्याला या ठिकाणी मारा करतोय, एक उत्तम दर्जाचा मारा.
अरे गाड्या चालू आहेत, सिजनेबल चालू आहेत, मिळतील गाड्या.
धावसंख्या होती ती 3. वैभव पुन्हा एकदा आपल्या षटकातील पुढील चेंडू, काय चेंडू फेकतो मित्रांनो, या ठिकाणी अपील केलं जात आहे. आणि अव्वल दर्जाचा मोहरा मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहिलंय. वैभवनं मात्र कमाल धमाल करून दिले आणि नवीन फलंदाज या ठिकाणी दाखल होतोय तो कोकरे या संघाचा. वाईट चेंडू घोषित केले.
साईच्या माध्यमातून आपण हे षटक पाहतोय. 9 चेंडू घोषित केले. 9 + 1 या 2 धावा असणार आहेत. धावसंख्या होती ती 6. पुन्हा एकदा साहिल रोयासाठी मारा करतोय. बघूया, उत्तम फटका मारायचा आहे. बॅट चेंडूचं कनेक्शन नाही आहे आणि एक निर्धाव चेंडू रोयाच्या माध्यमातून जातोय या ठिकाणी साहिलच्या माध्यमातून रोयासाठी. आणि आता मात्र सुंदर क्षेत्ररक्षण होतं मित्रांनो. वाटलं क्षणभर निश्चितच हा चेंडू सीमापार जाऊ शकला असता. 2 चेंडू घोषित केले पंचांनी. साहिल चेंडू अडवला जातोय आणि या ठिकाणी साहिल पुन्हा एकदा पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय. जोरदार प्रहार करायचा आहे. चांगलं क्षेत्ररक्षण, रनआउटची संधी. सुंदर असं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. आता मात्र धावसंख्या होतीये ती 6. या ठिकाणी झेल टिपला जातोय, गडी मात्र बाद होतोय.
पुढील सामना यंगस्टार 11 वर्सेस वडिलांची पुण्याई. या दोन्ही टीममध्ये टॉस नाणेफेक झाली आणि या नाणेफेकीमध्ये वडिलांची पुण्याई यांनी टॉस जिंकून फील्ड घेतलेली आहे. स्टार 11 कुशिवडे वर्सेस वडिलांची पुण्याई. वडिलांची पुण्याई यांनी टॉस जिंकून फिल्डिंग घेतलेली आहे. समालोचक सुनीलजी कदम, नोंद असावी. माफ करा सुनीलजी शिगवणजी.
धन्यवाद. या ठिकाणी यानंतरचा सामना सुद्धा आपण अनाऊन्स केलाय. मी संतोषदादा कदम यांना धन्यवाद देतो, कारण एका चांगल्या प्रकारचा टॉस का बॉस या व्यासपीठावरून लगातार पद्धतीनं नाणेफेकीचा कौल केला जातो. आणि आता मात्र या ठिकाणी कमीत कमी धावा करण्याचं उद्दिष्ट ज्यांच्या समोर ठेवलेलं आहे, पण या धावांचा बचाव मात्र कसा संघ करतो आपण पाहूया. समोर मात्र चॅलेंज असणार आहे. केवळ जिंकण्यासाठी 8 धावांची गरज. 7 धावा केवळ धावफलकावर लावण्यात यश मिळाले ते सालबाई कोकरे या संघाला. चला, सामना चालू करा. खातं उघडलं जाते आणि आता मात्र अक्षय सुंदर प्रकारचा फटका आहे. एकही धाव मात्र दिली जात नाहीये. दबाव आणला जातोय तो यंगस्टर पाष्टेवाडी संघावरती. केवळ 8 धावा करायच्या असताना किती उत्तम प्रयत्न होता मित्रांनो, पण या ठिकाणी चौकार मात्र रोखू शकत नाही. चौकाराशी संघाची धावसंख्या होती 5. जिंकण्यासाठी केवळ 3 धावा असताना या ठिकाणी सहज विजय आपल्या बाजूने संपादन केला जातोय तो यंगस्टर पाष्टेवाडी संघानं. यानंतर आपण ज्यांना अनाऊन्स केलेलं आहे त्या संघानं ताबडतोब कृपया आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्या. आणि यानंतरचा सामना विनंती असेल संतोषदादा कदम आपणाला की आपण या सामन्याचा नाणेफेकीचा कौल करून घ्यायचा आहे. हा झाला.
टोस्का बॉसकडे कॅमेरा फिरव. त्यांच्याकडे फिरवतो संतोषांकडे. बोलवा संतोषांना. डिसिजन चालू.
सर्व विजयी टीमचं या ठिकाणी शिवभीम युवा मंच अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा पर्व 2 या स्पर्धेमध्ये सर्व विजेता संघांचे हार्दिक हार्दिक स्वागत. जवळजवळ आपण 11 वाजता या स्पर्धा चालू केल्या होत्या आणि आत्तापर्यंत जवळजवळ मला वाटतं जवळजवळ 4, 4:15 झाले असतील.
पुन्हा बाबूने नको घ्यायला पाहिजे वर. घेतला असता का
नॉनस्टॉप या ठिकाणी स्पर्धा चालू आहेत. मी समालोचक सुनीलजी शिगवण यांचा मंडळाच्या वतीनं खूप आभारी आहे, कारण कंटिन्यू समालोचन करणं, एका जागेवरती बसून कंटिन्यू समालोचन करणं, कॉमेंट्री करणं एवढी सोपी गोष्ट नाही. मी खूप त्यांना धन्यवाद देतो. आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी या ठिकाणी दिलात त्याबद्दल धन्यवाद. शिवभीम युवा मंचाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण मैदानाची डागडुजी चालू करायची आहे. थोड्या वेळात आपल्याला दुसरा सामना चालू करायचा आहे.
चला, सलामीची जोडी आपण ताबडतोब मैदानात येऊ द्या. एक चांगल्या प्रकारचं नियोजन आपण पाहतोय आणि सलामीची जोडी येते राज आणि संकेत.
टेन्शन नाही बोलतोय.
सलामीसाठी येतोय बघूया या ठिकाणी प्रणय शिगवण. हो, काय चेंडू फेकतो मित्रांनो, अप्रतिम ज्याचे चेंडू फेक असते असा हा प्रणय. संकेतसाठी नॉन स्ट्राईकवर येतो राज आणि स्ट्राईकसाठी येतो संकेत डीके. चांगलं क्षेत्ररक्षण यष्टीरक्षक प्रशांतच्या माध्यमातून. प्रणय प्रणय आपल्या वैयक्तिक कोट्यामध्ये पुढील चेंडू फेकणार आहे तो या ठिकाणी संकेत याला जोरदार चेंडू तटकवायचा आणि मित्रांनो या ठिकाणी रनआउटची संधी होती, पण एक चांगली अचूक फेक आपण पाहिली क्षेत्ररक्षकाकडून आणि धावसंख्या येते केवळ 1. पहिलं षटक चालू असताना आता मात्र समोर आव्हान उभं करतोय तो राज. चांगला फटका आहे. किती सुंदर गोलंदाजीचा नमुना पेश करतोय मैदानामध्ये तो प्रणय, पण जोरदार पॉवरफुल हिटिंग करतोय मित्रांनो, जशाच तसं चौक उत्तर देतोय आणि धावसंख्या होते ती या ठिकाणी 6. राकेश गांगरकर या आधीच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं होतं, राकेशने अप्रतिम गोलंदाजी केली होती, पण मित्रांनो समोर राज ज्याच्याकडून आकर्षक फटकेबाजी आपण प्रत्येक सामन्यामध्ये पाहिले तोच राज मात्र या ठिकाणी काय करणार बघूया. राकेश, हो सुंदर गोलंदाजी या ठिकाणी केली जाते.
चांगला खेळतो.
राकेश सुरेख फटका आहे.
हाय हाय.
किती? 8 धावा धावफलकावर लावण्यात यश मिळतंय. पुन्हा एकदा राकेश गांगरकर, एक अप्रतिम पद्धतीचा चेंडू प्रणयच्या हातामध्ये चेंडू विसावला जातोय आणि पुन्हा एकदा गोलंदाजाच्या हातामध्ये स्थिर होतोय चेंडू. प्रशांतच्या माध्यमातून दिला जातोय. धावसंख्या ती 1. धावसंख्या होती आहे 11. वाईट स्वरूपात एक धाव. राकेश आतापर्यंत पाहिले मित्रांनो, पहिले षटक जबरदस्त फेकलं होतं.
रनिंग आहे, रनिंग आहे तो.
आणि अशा प्रकारे मला वाटतं 2 षटकामध्ये 13 धावा, जिंकण्यासाठी 14 धावांची गरज वडिलांची पुण्य या संघाला.
काय एक रे?
पुढील सामना खेळवण्यात येणार आहे मानाई तळवडे वर्सेस जांगलदेव कुशिवडे अ. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉस का बॉस या ठिकाणी आपली उपस्थिती द्यायची आहे. मानाई तळवडे वर्सेस जांगलदेव कुशिवडे अ.
14 करायचे, जिंकण्यासाठी 14 धावांची गरज, बरोबर ना?
मानाई तळवडे वर्सेस जांगलदेव कुशिवडे अ दोन्ही संघाच्या कर्णधारांनी उपस्थित राहायचं आहे. मानाई तळवडे वर्सेस जांगलदेव कुशिवडे अ. मानाई तळवडे कर्णधार.
आलेत नाही गेले.
सुजल फटका जोरदार मारला जातोय. निश्चितच एक उत्तम फटक्याच्या जोरावरती आपण या ठिकाणी पाहतोय. चौकारांची संघाचं खातं उघडलं जाते. जिंकण्यासाठी आता मात्र 10 धावांची गरज. आता मात्र सुजलच्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं कमबॅक केलं जातं, कारण पहिल्या चेंडूवरती प्रहार चढवल्यानंतर
<laughs> साला.
मानाई तळवडे कर्णधार, आपण या ठिकाणी टॉस का बॉस या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
सुंदर चेंडू या ठिकाणी मात्र लगातार फिल्डर एकत्र येऊन चेंडू अडवण्यामध्ये यश मिळते. पुन्हा एकदा फटका अप्रतिम आहे. धावसंख्या होते ती या ठिकाणी 9.
मानाई तळवडे कर्णधार, आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
चलोडे टीम आहेच नाही, ते गेले कुठे?
प्रणय आकर्षक फटकेबाजी या शॉटमध्ये लिहिलं होतं एक ताकदवर शॉट आणि निश्चितच आम्हाला सन्मानजनक स्थितीपर्यंत पोहोचता येईल.
ए चलोडे टीम नाही रे, चलोडे टीम अरे आहेच नाही, ते गेली कधीच गेले.
मानाई तळवडे आणि जांगलदेव नाही, जांगलदेव आले.
अशी अशी ते आखून लावला.
पुढचा कोण आहे?
ते पुढचा कोण आहे?
हा, तुझ्या अपोजिटला कोण आहे? अपोजिटला कोण आहे तुझ्या? नावलेवाडीला बोलो खाली. तुझ्या मध्ये कोण आहे अजून?
नाही आहे. ते पण गेले.
ए, अरे तुझी नालेवाडी गेले खेळायला. वाट नाही बघणार. ए, त्यांना शेवटचा पुकार दे, चल.
तलोडे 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 वाले ना.
या ठिकाणी तळवडे संघाला विनंती असेल, पुढचा करून घ्या, घ्या पुढचा करून घ्या. यानंतरचा
त्यांचं काय हे झाल्याशिवाय पुढचा नको टाकू. 2 मिनिटं घे ना, वाट नाही बघायची कोणाची. रिकामं कोण बघ.
या ठिकाणी तळवडे संघाला विनंती असेल, आपण सेकंड फेरीसाठी तयार राहायचंय. या ठिकाणी मानाई तळवडे आणि जांगलदेव कुशिवडे अ, बरोबर ना?
दुसरा पुढचा कोण आहे?
मानाई तळवडे या संघातील संघनायकाला विनंती असेल, आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहात, क्रीडांगणावर ताबडतोब या टॉस का बॉस करण्यासाठी.
पुढची कोणाची आहे? त्या तळडाचा फोन नंबर वगैरे काय नाही ना? सोड, लागत नाही तर सोड मग.
कुठे ते?
नाही नाही, नंतर कोण ना खेळत नाही ते गेलं उडत.
काय आलं?
हे पुढची कोण आहे?
पुढची घे पुढची. ते विष्टो केलं.
दोघांना अलाउन्स कर.
यानंतर साई दर्शन केशेत आणि शिवस्वराज्य असुडे असा टॉस आपण करून घेऊया.
तयार राहा म्हणा, यांना 5 मिनिटाच्या.
निखिल कुठे?
हा, नांदगावात आणि तिकडे खेळायला गेले, तिकडे हरले, तिकडे गेले बाहेर गेले.
बॉलिंग चाललेली आपली.
तळवडे संघ आपण जर या ठिकाणी दाखल असाल तर विनंती असेल, एकच मिनिटामध्ये आपण मैदानाचा ताबा घ्या, नाहीतर आपल्या समोर असलेल्या संघाला आपण उपस्थित नसल्यामुळे पुढे चाल देण्यात येईल, अर्थात तो संघ पुढील फेरीसाठी पात्र ठरेल. तळवडे संघ आपल्याला विनंती आहे.
बँड नाही होत का? स्टँड असा होत नाही, असं असं होत नाही. बदल लाईव्ह.
मोबाईल काढ ना डायरेक्ट.
साई दर्शन केशे चांगलदेव कुशिवडे अ. हा, साई दर्शन खेरशेत आणि शिवस्वराज्य असरोडे आपल्याला विनंती असेल.
अरे ठीक आहे.
साई दर्शन खेरशेत आणि शिवस्वराज्य असरोडे संघाचे संघनायक, कृपया आपण ताबडतोब.